अंबाजोगाई शहरातील प्रशासकीय अधिकाऱ्याकडून जाणीवपूर्वक होत असलेल्या दुर्लक्षामुळे शहर व परिसरातील शासकीय जमिनीवर अवैध कब्जे दिवसेंदिवस वाढत असून अशाच पद्धतीने अवैध कब्जा झालेली जमीन म्हणजे गुन्हेगारांना ठेवण्यासाठी एकेकाळी अस्तित्वात असलेली सब जेलची इमारत. निजामकालीन राजवटीपासून अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या उजव्या बाजूस आणि शहर पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर महसूल प्रशासनाच्या आधिपत्याखाली सब जेलची इमारत कार्यरत होती. या इमारतीत अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनसह उपविभागातील पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेले आणि न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेले गुन्हेगार बीड जिल्हा कारागृहात नेण्याऐवजी अंबाजोगाई येथील सब जेलमध्ये ठेवण्यात येत असत. या सब जेलला दिवस रात्र पोलिसांचा पहारा राहत असे. जेलच्या बाजूस पोलीस गार्डसाठी स्वतंत्र खोली आणि परिसरात भव्य असे वटवृक्ष होते. या वटवृक्षाच्या सावलीचा या परिसरातून येणारे जाणारे पादचारी थांबून विसावा घेत असत. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे कालानुरूप ही जेलची इमारत मोडखळीस आली आणि इमारतीत गुन्हेगार ठेवणे बंद झाले. पर्यायाने या ठिकाणचा पोलीस गार्ड काढून घेण्यात आला आणि ही इमारत दिवसेंदिवस दुर्लक्षित होत गेली आणि याचा पुरेपूर फायदा या परिसरातील नागरिकांनी घेऊन जेलची इमारत व परिसरावर आपला अवैध कब्जा केला. सर्वप्रथम या जागेवर भंगार टाकण्यात आले. त्यानंतर या परिसराला तारेचे अवैधरित्या कुंपण करण्यात आले. हळूहळू जेलच्या इमारतीचे मजबूत असे लोखंडी गेट, खिडक्या या काढून घेण्यात आल्या. त्यानंतर इमारतीचा मुख्य भाग जमीनदोस्त करण्यात आला. या परिसरात वास्तव्य करण्यास सुरुवात झाली आणि मागील 1 ते 1.5 वर्षात या जेलच्या जागेवर रस्त्याच्या उजव्या बाजूस एकानंतर एक असे पत्र्यांचे डबे उभा करून सुंदर असे व्यापारी संकुल बनवण्यात आले. ज्यांनी कुणी या जागेवर अवैधरित्या व्यापारी संकुल बनवलेले आहे तो व्यक्ती दरमहा या संकुलातील व्यावसायिकाकडून लाखो रुपये दुकान भाड्यापोटी जमा करतो आहे. सदर जागेवर अवैधरित्या कब्जा करणाऱ्या व्यक्तीने हैदराबाद येथून या जागेची मालकी असल्यासंदर्भातचा दस्तऐवजही अलीकडच्या काळात बनवून घेतला असल्याची चर्चा असून या जागेवर एकेकाळी शासकीय सबजेलची इमारत होती. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे कालानुरूप ती दुर्लक्षित झाली आणि त्यानंतर या जमिनीवर आज अवैधरित्या व्यापारी संकुल बनवून लाखो रुपये वसुली दरमहा सुरू आहे. ही बाब सर्व शहरवासियांना ज्ञात आहे. मात्र या जागेची मालकी आपल्या कार्यालयाची आहे हे माहीत असतानाही आणि अंबाजोगाई तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांचे निवासस्थान स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय परिसरात व तहसील कार्यालय बसस्थानकाच्या समोरील बाजूस असल्या कारणाने तहसीलदार महोदय दररोज स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय ते बसस्थानक या परिसरात दैनंदिनरित्या आपल्या शासकीय वाहनाने ये जा करत असताना त्यांचा आपल्या मालकीत असलेल्या या जमिनीवर झालेल्या अतिक्रमणाकडे कानाडोळा असण्याचे कारण मात्र गुलदस्त्यात असून तहसीलदार महोदय सर्व काही पाहूनही कानाडोळा करत असल्याने महसूल प्रशासनातील काही व्यक्तींचे अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीसोबत आर्थिक लागेबांधे तर नाहीत ना, अशा प्रकारची शंकाही नागरिकातून व्यक्त होताना दिसते आहे.
ज्याप्रमाणे या रस्त्यावरून तहसीलदार महोदय जातात, त्याच पद्धतीने याच रस्त्यावरून उपजिल्हाधिकारी, अनेक वेळा अपर जिल्हाधिकारी हेही जात असताना सर्वच महसूल प्रशासनातील अधिकारी सब जेलच्या जागेवर अतिक्रमण करून बनवल्या गेलेल्या व्यापारी संकुलाकडे कानाडोळा करत असल्यामुळे नागरिकात आश्चर्य व्यक्त होताना दिसत आहे. करोडो रुपये किमतीच्या या जेलच्या जागेवर ज्याप्रमाणे अतिक्रमण करण्यात आलेले आहे, त्याच पद्धतीने अंबाजोगाई शहरातील अनेक मोक्यांच्या शेकडो एकर शासकीय जमिनीवर मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या कब्जा करून लोकांनी इमारती उभ्या केलेल्या असून आजही करत आहेत. प्रशासकीय अधिकारी मात्र याकडे कानाडोळा करत दिन जाव पैसा आव या भूमिकेत राहून शासकीय जमिनींची मालकी कायम ठेवण्यात व त्यांची देखभाल करण्यात असमर्थ ठरत आहेत, हे मात्र निश्चित. Zunjar Newsसाठी अशोक दळवेसह मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.